राज्याचे नवनिर्वाचित पणन मंत्री जयकुमार रावल यांचे विजन आहे की बाजार समितीमध्ये शेतकरी हिताला प्राधान्य द्यावे, प्रामाणिक व्यापार व्हावा, तसेच ग्राहकांना सुद्धा त्याचा फायदा व्हावा. मात्र आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई APMC घाऊक भाजीपाला मार्केटमध्ये अनधिकृतपणे शेतमालाच्या व्यापारामुळे शेतकरी, ग्राहक आणि प्रामाणिकपणे व्यापार करणारे व्यापारी हद्दपार झाल्याचे दिसून येत आहे. हे सर्व मार्केटचे संचालक व सुरक्षा अधिकाऱ्यांच्या वरदहस्तामुळे उघडपणे सुरू आहे. पाहुयात मार्केटच्या व्यापाऱ्यांनीच याची कशा प्रकारे पोलखोल केली आहे.
व्यापार म्हणावा तर प्लॅटफॉर्म किंवा पॅसेज ह्याचा जो अनधिकृत व्यापार आहे ना, ह्याच्या जास्ती ह्याच्यासाठी जास्त व्यापारासाठी वाप-, वापर करून ह्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने आज अनधिकृतपणे भोपळ्याचा असेल किंवा पॅसेजमध्ये अनेक व्यापार असे अनधिकृत केले जात आहेत, हे कोणत्या पद्धतीने केले जातात ह्याला काही कुठल्या प्रकारचा काही बेस नाही आहे, ह्यांना कुठल्या प्रकारचा एक बंधन नाही आहे. कोणत्या गाडीवाल्याकडून कुठल्या एका व्यापाऱ्याकडून जे पॅसेजमध्ये माल विकतात ह्यांच्याकडून कोणते पेमेंट कशा पद्धतीने त्यांचे पैसे घेतले जातात, हप्ते घेतले जातात, किंवा असे काही जे संचालक आहेत की इथे अशाच पद्धतीने ते विनाकारण व्यापाऱ्यांवरती छोट्या छोट्या हप्ते घेऊन त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीने पैसे कसे उकळता येतील ह्यासाठीच ह्यांनी संचालकपद भूषवण्यासाठीच ह्यांनी इथे आता स्थापन झालेले आहेत. त्याचबरोबर आज आमच्या इथे गाजर धुणारे त्यांच्याकडून सुद्धा काही प्रकारे त्यांचे कसे पैसे घेतले जातात अशा पद्धतीने इथे कुठलाही व्यापार करायला गाजरं धुण्यासाठी म्हणून अधिकार नाही, पण ह्याचा गैरवापर केला जातोय आणि ह्यांच्याकडून त्या गाजर धुणाऱ्यांकडून पैसे स्वीकारले जात आहेत. ते कोणत्या माध्यमातून घेतायत वगैरे किंवा कसे घेतात, त्याच्या मागे कोणत्या वसुली करण्याची काय पद्धत आहे, गाजरवाल्यांचे पैसे, भोपळावाल्यांचे पैसे, किंबहुना पॅसेजमध्ये जे जे लोक अनधिकृत व्यापार करतात त्यांचे पैसे कसे घेतले जातात. त्याचबरोबर ह्या मार्केटमध्ये चायनीज भाज्या सुद्धा आज येत आहेत, त्यांची कुठल्या प्रकारची आवक दाखवली जात नाही. असेही एक पंधरा वीस व्यापारी मार्केटमध्ये व्यापार करतात. अशा चाललेल्या अंधाधुंद लोकांना कुठेतरी सरकारने त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करायला हवी.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं की जे प्रामाणिकपणे जे व्यापार करणारे लोक आहे, जे व्यापारी आहे, त्याला बाहेर काढण्याचा हा अ,
हाच हा हाच त्यांचा फक्त कट आहे. प्रामाणिकपणे आवक भरणे, प्रामाणिकपणे व्यवसाय करणाऱ्या माणसांवरती अन्याय करणे, त्यांच्याबरोबरच फक्त ते लोक फार कटाक्षाने त्यांना त्रास देणे, यासाठीच ते संचालकपद भूषवत आहेत. त्याचबरोबर आज इथे कोणत्याही प्रकारचं म्हणजे सहकार्य म्हणा किंवा एखादा व्यापारी त्यांच्या विरोधात बोलला तरी त्याला अडचण कशी करता येईल, आज असं काम चाललंय. आज मध्यंतरी कळलं असं आम्हाला की ह्या मंत्री अब्दुल सत्तार आले त्यावेळेला हे लोक कुठेतरी पर्यटन स्थळी मजा आजा करण्यासाठी, गोव्यासारख्या ठिकाणी मजा करण्यासाठी गेले होते, हे आम्हाला हल्ली हल्ली कळलेलं आहे. तर अशा प्रकारचं जर सरकारने ह्यांच्यावरती कटाक्षाने लक्ष घालून ताबडतोब ह्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्हाला तुम्हाला सांगण्याची विनंती आहे.
तुम्हाला अ, मला सांगा की संचालक मंडळ येऊन दहा वर्ष झाले, तुम्ही किती अ, गुण देणार त्याला, क्रमांक किती देणार, पहिला, दुसरा किती देणार?
त्यांना तीन नंबरचा गुण देणार. त्यांनी इथं काही आमच्या व्यापाऱ्यांसाठी साधी गोष्ट सांगतो, आमच्या दोन्ही गाड्यांच्या मध्ये जो एक पत्रा असतो पावसाळ्यामध्ये, ज्याच्यामुळे आमच्या मालाचं मात्र होतं, आम्ही बाजारशेष भरतो, आवक बिल भरतो आणि त्या पत्र्याचे देखील पैसे आमच्या व्यापाऱ्यांकडून वसूल केले जातात. त्याचबरोबर बाजार समितीचे काही शिपाई वर्ग, अधिकारी वर्ग हे सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत, हे सुद्धा ह्यांचे भागीदार झालेले आहेत. ह्यांच्या माध्यमातून माध्यमातूनच जे कोण अनधिकृत पद्धतीने व्यापार करत असेल, कोणी एखादा व्यापारी त्याच्याकडे म्हणजे काही कुठल्या प्रकारचे सु सुविधा, गाळा नाही, लायसन नाही, असा माणूस ह्यांना हाताशी धरून, बाजार समितीचे काही शिपाई किंवा अधिकारी हाताशी धरून ह्या माध्यमातून सुद्धा इथं धंदा केला जातोय आणि अशा पद्धतीने व्यापाऱ्यांना अडचण निर्माण होत आहेत. तरी
आणि जे सुरक्षा अधिकारी आहे ते त्याचं काम कसा चालतो?
त्याचबरोबर इथले सुरक्षा अधिकारी सुद्धा ह्यांच्याकडून फक्त एवढंच काम असतं की जे प्रामाणिकपणे सुरक्षा करायला पाहिजे ते सोडून दुसऱ्याच पद्धतीची सुरक्षा यांच्याकडून केली जाते. तर शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष घालावं आणि ह्या बाजार समितीचे जे काही खालचा वर्ग जो मार्केट कमिटीमधून ज्या माध्यमातून जे शिपाई म्हणा, अधिकारी वर्ग जे वसुली केली जाते त्याच्यावर सुद्धा शासनाने याच्यावर थोडंसं लक्ष घालणं गरजेचं आहे.
त्यामुळे नवनिर्वाचित पणन मंत्री यावर काय कारवाई करणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, A P M C news.